आज ना मी तुमच्यासोबत वजन कमी करण्यासाठी 4 भाकरीच्या रेसिपी घेऊन आलेले आहे. ही भाकरी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये सामील केली ना तर तुम्हाला वजन कमी करण्यास नक्कीच मदत होईल. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात.
उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. आता भाकरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य इथं घेतलेले आहेत मी अर्धा किलो हुलगे, सोबतच घेतलेले आहेत अर्धा किलो हरभरे, सोबतच घेतलेले आहे अर्धा किलो नाचणी, सोबतच मी इथं घेतलेले आहेत हिरवे मूग अर्धा किलो. आता नाचणीमध्ये आणि मुगामध्ये खूप फायबर असतं, प्रोटीन असतं आणि खूप सारे मिनरल्स, व्हिटॅमिन वगैरे असतात. आणि हरभऱ्यामध्ये देखील फायबर, प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं, तसंच हुलग्यामध्ये देखील असतं. आता हे सर्व जिन्नस घेतलेले आहेत, त्यामध्ये जे आपल्याला वेट लॉस करण्यासाठी गोष्टी पाहिजे त्या सर्व गोष्टी भेटतात आणि एनर्जी तर खूप भेटते. आता प्रत्येक जिन्नसमध्ये काय काय स्पेशलिस्ट आहे ते सांगत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. मी फक्त आज तुम्हाला कोणते जिन्नस किती घ्यायच्या त्याच्या हिशोबाने ही भाकरीचं पीठ दाखवणार आहे आणि ही गॅरंटी देते की वजन कमी करण्यास ही भाकरी खूप जास्त मदत करते. तर आता याच्यात मी राजगिरा आणि जवस जे टाकून घेतलं आहे ते मी फक्त पावशेर पावशेर घेतलेलं आहे आणि आता मी याच्यात ज्वारी आणि बाजरी टाकून घेणार आहे. तर बाकीच्या सर्व जिन्नस म्हणजे हुलगे, हरभरे, मूग आपण अर्धा अर्धा किलो घेतलेले आहेत, तसेच नाचणी देखील अर्धा किलो घेतले आहे आणि राजगिरा आणि जवस पावशेर घेतलेला आहे. आणि आता जी आपण ज्वारी आणि बाजरी घेणार आहोत ना ती 1-1 किलो आपल्याला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व धान्य मिक्स करून या भाकरीचं पीठ तयार करणार आहोत. आता या जेवढ्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या अगोदर स्वच्छ छान साफ करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपल्याला या मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पिठासाठी या पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता आता हे सर्व मिक्स केलेलं धान्य मी गिरणीमध्ये दळून आणायला देणार आहे. तर आम्ही घरातले सर्व सदस्य जवळपास ही भाकरी खातो म्हणून त्याच्या हिशोबाने मी इथं हे पीठ दळून आणलेलं आहे. तुम्हाला सर्व जिन्नस इतकाला घ्यायच्या नसल्या तर अगोदर तुम्ही थोड्या थोड्याच गोष्टी घ्या आणि त्या दळून आणून मग ते पीठ ट्राय करून पहा आणि नंतरच तुम्ही जास्त या पद्धतीने पीठ बनवून आणू शकता. आता सर्व जिन्नस तुम्ही 1 किलो मिक्स करून दळून आणल्या तरी चालतील. तर जसं मेजरमेंट सांगितलंय तसं घ्यायचं. फक्त 2 वाट्या बाजरी ज्वारी घेतली तर 1-1 वाटी त्यात हुलगे, मूग वगैरे टाकायचं. वाटीने मेजरमेंट केलं तर तसं करा. आणि अर्धी वाटी तुम्ही अर्धी वाटीला थोडंसं कमी किंवा अर्धी वाटी त्याच्यात जवस आणि राजगिरा टाकला तरी जमन, आणि तुमच्याकडं जवस आणि राजगिरा नसल तर तुम्ही बिना जवसाचं आणि राजगिऱ्याचंही पीठ बनवू शकता, तरीही तुम्हाला हे पीठ वेट लॉसमध्ये खूप मदत करणार आहे. तर आता आपण चला आता आपण नॉर्मली जसं बाजरी ज्वारीची भाकरी बनवून घेतो त्या पद्धतीने इथं ही भाकरी बनवून घ्यायची आहे. आणि जशी नॉर्मल आप थापतो तसंच थापायची, बनवून घ्यायची आणि भाजून घ्यायची. झटपट नॉर्मल भाकरीसारखीच भाकर बनवून तयार होते. फक्त खायला थोडी टेस्ट वेगळी येते, पण ती टेस्ट देखील खाण्यासाठी एकदम भारी लागते. आता ही भाकरी तुम्ही 2-3 वेळेस खाऊ शकता. एक एक 3 वेळेस 3 टायमाला भाकरी खाल्ली ना तरी चालते. आणि भाजी तुम्ही नॉर्मली जी घरात बनवता त्याच्यासोबत खाल्ली तरी चालेल, किंवा स्पेशल एकदम तुमचा काय म्हणते ते कडक डाएट प्लॅन असेल तुमचा तर त्याच्यामध्ये तुम्ही डाळ बनवू शकता, पनीरची भाजी किंवा पालेभाज्या, कोणतीही कमी तेलाची भाजी बनवून ही भाकरी त्याच्यासोबत खाऊ शकता. ही भाकरी कोणत्याही भाजीसोबत खूप मस्त लागते. नुसती दह्यासोबत खाल्ली तरी बी खूप छान लागते. आणि वेट लॉस जर्नीसाठी ही भाकरी एकदम भारी आहे. ना चपाती खायची गरज, ना भात खायची गरज आणि ना उपाशी राहायची गरज. 3 टायमाला एक एक तुम्ही ही भाकरी खाल्ली ना तरी तुम्हाला 100% वेट लॉसमध्ये ही रिझल्ट देणार आणि पोट तर तुमचं एकाच भाकरीत फुल भरणार, इतकी ही भाकरी एनर्जीनी भरलेली आहे. आता तुम्हाला ही भाकरीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुमच्या वेट लॉस डाएटमध्ये ही भाकरी नक्की सामील करून घ्या.
आता पाहून घेऊया भाकरीची दुसरी रेसिपी.
चला तर मग उशीर न करता आजची रेसिपी सुरू करूया. तर इथं भाकरी बनवण्यासाठी मी घेतलेली आहे 1 वाटी नाचणी आणि सोबतच घेतलेलं आहे 1 वाटी ओट्स. नाचणी जी असते ना, नाचणीला बऱ्याच जागेवर रागी म्हणलं जातं किंवा नागली म्हणलं जातं, तर आमच्या इकडे याला नाचणी म्हणलं जातं. तर नाचणीमध्ये ना खूप सारे हेल्दी जीवनसत्व असतात आणि जसं आपण बाजरी ज्वारी खातो त्या पद्धतीनेच नाचणीची भाकरी देखील खाल्ली जाते. पण नाचणीमध्ये खूप जास्त प्रोटीन आणि फायबर असतं, तर प्रोटीन आणि फायबर वेट लॉसमध्ये खूप महत्त्वाची भूमिका रोल करतं आणि एकदम झटपट वेट लॉस करायला मदत करतं. या नाचणीमध्ये ना खूप सारं फायबर आहे, तर फायबर जे आपण जेवण करतो ते पचवायला खूप जास्त मदत करतं, पोट खूप साफ ठेवतं आणि वजन कमी करायला खूप जास्त हेल्प करतं. तर ही वजन कमी करण्याच्या हिशोबाने नाचणी जी आहे ती खूप लाभदायक आहे. ज्या पद्धतीने नाचणीमध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, तर आणि खूप सारे जीवनसत्व वेगवेगळ्या पद्धतीचे नाचणीमध्ये आढळतात, जे आपल्या शरीराला खूप गरजेचे असतात. जसं की आयरन, कार्बोहायड्रेट, कॅल्शियम या पद्धतीचे आणखीन खूप सारे इथं जीवनसत्व असतात नागणीमध्ये. तर सोबतच मी इथं घेतलेले आहे एक वाटी ओट्स. आता ओट्समध्ये देखील खूप सारं प्रोटीन आणि खूप जास्त प्रमाणात फायबर असतं, म्हणूनच वेट लॉसमध्ये खूप जास्त प्रमाणात ओट्स खाल्ले जातात किंवा ओट्स वापरले जातात. तर आता जे आपण हे ओट्स आणि नाचणी घेतलेली आहे ना, तर या दोघांना आपल्याला मिक्स करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर आता ही नागली आणि जे ओट्स घेतलेले आहेत ते मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि नॉर्मली जसं आपण भाकरीला पीठ बनवतो त्या पद्धतीनेच याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथं मी छान असं मिक्सरमध्ये ओट्सला आणि नाचणीला फिरून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने. तर आता हे फिरून घेतलेलं पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर आता आपल्याला परत तर हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं पीठ मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता फक्त आपल्याला या दोनच गोष्टीची भाकरी नाही बनवायची आहे. तर मी इथं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता ज्वारी देखील वेट लॉसमध्ये खूप खूप जास्त महत्त्वाची भूमिका पार पाडते. ज्वारी पचायला खूप जास्त हलकी असते आणि ज्वारीमध्ये फायबर आणि प्रोटीन खूप जास्त असतं. जसं नाचणीमध्ये असतं त्याच पद्धतीने ज्वारीच्या पिठामध्ये देखील प्रोटीन आणि फायबर खूप जास्त असतं. आणि बाकीचे जसं नाचणीमध्ये कार्बोहायड्रेट, आयर्न, बाकीचं कॅल्शियम वगैरे, मॅग्नेशियम या पद्धतीचे जीवनसत्व असतात, त्याच पद्धतीने ज्वारीमध्ये देखील जीवनसत्व असतात. म्हणूनच बऱ्याचदा जेव्हा माणूस वेट लॉस जर्नी सुरू करतं किंवा वजन ज्याला कमी करायचं असतं त्यावेळेस जे मोठे मोठे अनाज आहेत जसं की बाजरी, ज्वारी, नाचणी, ओट्स या पद्धतीचे ना गोष्टी बऱ्याच वेट लॉसच्या दरम्यान खाल्ल्या जातात, कारण त्याच्यामध्ये खूप सारं प्रोटीन आणि फायबर असतं. तर ज्वारीचं पीठ तर सर्वांच्याच घरी असतं आणि ही नाचणी कुठेही दुकानात शॉपीत इझिली मिळते आणि हिचा भाव काय खूप जास्त महाग नाही, 50 रुपये किलोनी नाचणी कुठेही भेटते. सोबतच ओट्स तर आजकाल सगळ्यांनाच माहीत आहे. आता ही ज्वारी, नाचणी आणि ओट्सची मी मिक्स भाकर बनवणार आहे, एकदम हेल्दी आणि झटपट तुमचं वजन कमी करणारी.
आणि हे नाचणी, ओट्स आणि ज्वारी याच्यामध्ये फॅट खूप कमी असतात, त्याच्यामुळं आणखीनच पटकन तुमचं वजन कमी करायला मदत होते. आणि हे तीनही अन्न पचायला खूप सोपे आहेत आणि ह्याच्यात प्रोटीन आणि फायबर खूप जास्त असतं, जेणेकरून तुमचं वजन एक महिन्यामध्ये खूप जास्त कमी झालेलं दिसणार आहे. तर आता या पिठामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि नॉर्मली जसं आपण भाकरीला चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता तुम्हाला ह्याची डायरेक्ट आपण नॉर्मली जशी बाजरी ज्वारीची भाकरी थापून घेतो ना तशी भाकरी थापून घेतली तरी चालते. तर मी हे इथं भाकरी थापून घेणार नाही तर लाटून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त जसं नॉर्मली चपात्याला पीठ मळून घेते त्या पद्धतीनेच इथं पीठ तयार झालेलं आहे आपलं. तर आता मी या पिठाच्या 2 लाट्या करून घेणार आहे आणि मस्त छान अशी ह्याची भाकरी लाटून घेणार आहे. तुम्हाला अगोदरच म्हणले, तुम्हाला थापायची असली तरी तुम्ही थापून घेऊ शकता. तर इथं छान अशी मध्यम मी भाकरी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त मोठी नाही, लहान नाही, खूप जास्त पातळ नाही, जाडी नाही. आता नॉर्मली जसं आपण भाकरी भाजून घेतो त्या पद्धतीनेच तव्यावर टाकून इथं थोडंसं भाकरीला पाणी लावून घेतलं आहे आणि भाकरी आपल्याला पलटून पचून घ्यायची आहे आणि मस्त गॅसवर भाजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे फुलके देखील बनवू शकता, जसं आपण गव्हाचे फुलके बनवून घेतो आणि भाजतो त्या पद्धतीने. तर इथं मी छान अशी भाकरी बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं भाकरी तयार झाली आहे. गॅसवर तव्यावर भाकरी पचून गॅसवर भाजून घेतलेली आहे. बाकीच्या देखील भाकरी मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल ही भाकरी बनवायची प्रोसेस काही वेगळी नाही. नॉर्मली आपण जसं भाकरी बनवतो त्या पद्धतीनेच बनवायची आहे, बट आपल्याला इथं रागी आणि ओट्सचा वापर करायचा आहे भाकरीच्या पिठामध्ये. तर मस्त अशा आपल्या भाकऱ्या सगळ्या सगळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुमच्या वेट लॉसमध्ये या भाकरी 100% खूप महत्त्वाची भूमिका निभावणार आहेत आणि तुमचं वेट जे आहे ते एकदम झटपट कमी करण्यास मदत करतील.
आता पाहून घेऊया आपल्या भाकरीची तिसरी रेसिपी.
भाकरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, तर सर्वात अगोदर मी इथं घेतलेली आहे बाजरी. आता बाजरीची भाकरी किंवा बाजरी चवीसाठी तर खूप टेस्टी असते, पण आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर असते. बाजरी गरम असते, त्यामुळे हिवाळ्यात ती नेहमी खाल्ली जाते. बाजरीच्या भाकरीमध्ये प्रथिने, मॅग्नेशियम, फॉस्फरस, फायबर आणि लोह असते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. वजन कमी करण्यासाठी तर ही बाजरी खूप जास्त तुम्हाला मदत करते, कारण बाजरीमध्ये फायबर खूप चांगल्या प्रकारे असते, जे पचायला वेळ लागतो आणि पोट तुमचं खूप वेळ भरलेलं राहतं आणि तुम्हाला भूक लागत नाही. बाजरी खाल्ल्याने ऊर्जाही मिळते आणि बाजरी हा ऊर्जेसाठी खूप चांगला स्रोत आहे. बाजरीत पुरेशा प्रमाणात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असते, जे सामान्य रक्तदाब राखण्यास खूप मदत करते. जे आपलं रक्तदाब असतं ते सामान्य व्यवस्थित चालण्यास ही बाजरी खूप मदत करते. कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यात बाजरी खूप चांगली मदत करते. ज्या ज्या लोकांना जास्त कोलेस्ट्रॉल आहे त्यांना तर आहारात बाजरीची भाकरी किंवा बाजरी नक्कीच सामील करून घ्यायला हवी, जी तुम्हाला हृदयरोगापासून, हृदयाच्या आजारापासून तर दूरच ठेवेल आणि तुमचं कोलेस्ट्रॉल नियंत्रित करेल. तसंच बाजरीमध्ये antioxidants, lemons, vitamin C, vitamin E यांसारखे फायदेशीर पोषक घटक असतात आणि बाजरीमध्ये ग्लुटेन नावाचा थोडाही पदार्थ नसतो, त्यामुळे बाजरी आणखीन जास्त हेल्दी होते आणि वेट लॉससाठी तर खूप जास्त मदत करते. आता आपण दुसरी जिन्नस घेतली आहे, ती आहे नाचणी. आता नाचणीला वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. नाचणी, रागी या पद्धतीने नाचणीला वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. आता नाचणी तर आपल्या वजन कमी करण्यासोबत खूप वजन कमी करण्याला तर खूप जास्त मदत करते आणि हेल्दी तर खूप जास्त आहे. नाचणीमध्ये ॲमिनो ॲसिड, फायबर हे खूप जास्त प्रमाणात असते, यामुळे वजन वाढण्यास रोख लागते. नाचणीची भाकरी खाल्ल्याने पोट पटकन भरते आणि अतिरिक्त खाणे म्हणजे जास्त जेवण आपण काही करत नाही, कारण थोडी भाकरी खाल्ली तरी झटपट पोट भरते आणि त्यामुळे तुमचं वजन पटपट कमी होण्यास मदत होते. नाचणीची भाकरी खाल्ल्याने पचनक्रिया व्यवस्थित होते. यामधील फायबर अन्न पचन करण्यासाठी खूप चांगली मदत करते. याशिवाय पोट देखील पटकन भरते. पचनक्रिया व्यवस्थित झाल्याने शरीरामधील अतिरिक्त चरबी जमा होत नाही आणि वजन वाढण्याचा धोका संभवत नाही. तसंच नाचणीमध्ये ना लोह खूप जास्त प्रमाणात असतं. जर तुमचं हेमोग्लोबिन कमी असेल तर नाचणी हेमोग्लोबिन वाढण्यास खूप जास्त मदत करते. तसंच नाचणीमध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम
तसंच पोटॅशियम आणि फायबर खूप खूप चांगल्या प्रमाणात असतं. आता सोबत मी घेतलेली आहे हिरवी मुगाची डाळ. तर हिरव्या मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही इथं हिरवे मूग घेतले तरी चालेल. माझ्याकडे आता मूग नव्हते म्हणून मी हिरवी मुगाची डाळ घेतली आहे. म्हणजे मूग आणि ही डाळ एकच काम करते. तर आता मुगामध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि प्रोटीन आणि फायबर खूप खूप जास्त प्रमाणात असते. तसंच मुगामध्ये तांबे, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम तसंच की पोटॅशियम हे सर्व खूप चांगल्या प्रकारे असते आणि मेन म्हणजे कॅलरीज खूप कमी असतात. 100 ग्रॅम मुगामध्ये फक्त 30 कॅलरीज असतात, म्हणून मूग वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतं आणि फायबर चांगलं असल्यामुळे ते अन्नपचन करण्यास खूप चांगली मदत करतं आणि वेट लॉस पटकन होतो. तसंच मुगामध्ये प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं आणि फायबर आणि प्रोटीन वेट लॉसमध्ये मेन भूमिका निभवतं. तर आता आपण या तिन्ही जिन्नस मिक्स करून भाकरी बनवणार आहोत. तर आता नॉर्मली आपण जसं पीठ दळून आणतो गिरणीहून तसंच ह्याचं पीठ मिक्स करून दळून आणायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने दळून आणल्यावर पीठ झालेलं असन. आता आपण जशी दररोज रेग्युलर भाकरी करतो तशी भाकरी करू शकता किंवा तुम्ही ह्याचे फुलके देखील बनवू शकता. एका ताटामध्ये थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे आणि नॉर्मल जसं आपण चपात्याला पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून घेतल्यानंतर लगेचच मी इथं ह्याचे फुलके बनवून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने नॉर्मल आपण बाजरी ज्वारीची भाकरी थापतो तशी ही भाकरी थापून घेऊ शकता. तर ह्याचे फुलकेही छान होतात आणि भाकरीही छान होते. तर मध्यम आकाराचे ह्याचे मी इथं फुलके बनवून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले इथं फुलके बनवून झालेले आहेत. तुम्ही हे फुलके एका वेळेला 2 खाऊ शकता. 2 फुलक्यामध्ये अगदी गच्च असं पोट भरतं. आणि जेवण करायच्या आधी तुम्ही सलाद नक्की घ्या. एक प्लेट सलाद खायचं आणि नंतर ह्या 2 भाकरी खायच्या, तुमचं पोट भरन, पोटही भरतं आणि ही फुलके ही भाकरी तुम्हाला वजन कमी करण्यास खूप मदत करते. आता वळूयात भाकरीच्या चौथ्या रेसिपीकडे. चला मग.
तर भाकरी आपण कशापासून बनवणार आहोत, तर इथं मी घेतलेलं आहे एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि एक वाटी मी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ. आता तुम्ही तर म्हणता ह्या भाकरीमध्ये वेगळं तर काहीच नाही, नॉर्मल आपल्या घरातलेच पीठ आहेत. पण काय असतं ना, आपल्याला नॉर्मल घरातल्या पिठाचीच किंमत काही माहीत नसती. ज्वारी, बाजरी आणि बेसन पिठाची भाकरी जर तुम्ही मिक्स करून खाल्ली ना तर तुमचं वेट लॉस एकदम झटपट होतं. कारण बाजरी आणि ज्वारीमध्ये खूप सारं फायबर असते, प्रोटीन असते, मॅग्नेशियम असते, फॉस्फरस असते, आयर्न असते आणि अँटीऑक्सिडंट तर खूप सारे असतात आणि बेसन पिठामध्ये प्रोटीन असते. तर तुम्ही बाहेर विकत घ्यायला गेलात तरी हे पीठ तुम्हाला भेटणार नाही, जे घरच्या घरी तुम्ही इतकं भारी आणि हेल्दी पीठ तुमच्यासाठी बनवून तयार करता. तर हे तिन्ही पिठाची मिक्स भाकरी आपल्याला बनवायची आहे. अगोदर आपण 3 पीठ मिक्स करून घेणार आहोत आणि बाजरी आणि ज्वारीमध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट असतात आणि ज्वारी जी आहे ती आपल्या पोटातली चरबी कमी करायला खूप मदत करते. आणि ज्वारीचं पीठ आहे म्हणजे ज्वारी जी असते ती पचायला देखील खूप सोपी असते आणि ह्या तिन्ही पिठाचं कॉम्बिनेशन तर एकच नंबर आहे. तर पीठ मिक्स करून घेतल्यानंतर नॉर्मल जसं आपण भाकरीला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने आपल्याला एकत्र पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एक एक भाकर थापून घ्यायची असली तरी तुम्ही घेऊ शकता, पण इथं मी थापून भाकरी करणार नाही, फुलके बनवणार आहे. तर पीठ ताटात टाकून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडंसं चिमूटभर काहीतरी मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाकरीला ना टेस्ट आणि चव छान येते. तर थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. काय होतं, आपण नवीनच वेट लॉस जर्नी सुरू केलेली असते आणि नेमकं आपल्याला कळतच नाही कोणत्या गोष्टी खायच्यात कोणत्या गोष्टी नको आहेत. नॉर्मली आपलं महाराष्ट्रीयन खानपिन एकदम भारी आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी या प्रकारच्या भाकरी आपल्या घरी हमेशा कधी ना म्हणजे हप्त्यातून 1-2 वेळेस तर बनत्यातच बनत्यात. पण ज्यावेळेस तुम्हाला वेट लॉस रेसिपी करायची, वेट लॉसची जर्नी तुम्ही सुरू केलेली आहे त्यावेळेस तुम्ही आवर्जून ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा सगळ्यात भारी ऑप्शन म्हणजे या पद्धतीने मिक्स करून भाकरी बनवणे. यात जर तुम्ही नाचणी जरी ॲड केली ना तरी चालेल. तर नॉर्मली जसं आपण फुलके बनवतो ना, छोटी छोटी लाटी घेऊन, तशा प्रकारे इथं मी फुलका लाटून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाकरी थापून देखील बनवू शकता. तर छान असा आपला फुलका इथं लाटून तयार झालेला आहे. तर तोपर्यंत गॅसवर तवा देखील गरम झालेला आहे. आता तव्यावर आपण फुलका टाकून घेऊ आणि छान नॉर्मली जशी आपण भाकरी फुलका भाजून घेतो तसंच भाजून घ्यायचं आहे. आता या आता या भाकरीसोबत तुम्हाला काय खायचं, तुम्ही जर डाएटवर असताल तर तुम्ही मिक्स व्हेजिटेबल भाजी बनवू शकता. थोडंसं तेल टाकून मस्त अशी सुकी भाजी बनवायची, नाहीतर हलकं पाणी टाकून बनवली तरी जमती, नाहीतर साधी सिंपल मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसुराची डाळ, तुम्हाला हवं ती डाळ बनवायची. झटपट डाळीसोबत ही भाकरी खायला खूप जास्त टेस्टी लागते. एक वाटी डाळ आणि 2 या पद्धतीचे फुलके एक वेळेला खाल्ले ना तर मस्त पोट भरतं, दिवसभर भूक लागत नाही आणि तुम्ही डाएट करता हेही जाणवत नाही. अशी मस्त भाकरी आहे आणि वेट लॉस करायला देखील खूप जास्त मदत करते. 2 वेळेला या पद्धतीची जर तुम्ही भाकरी खाल्ली तर तुमचं 100% वजन कमी होणार म्हणजे होणारच. तर बाकीच्या भाकरी देखील मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे, म्हणजेच फुलके. जेव्हा कधी आपण डाएट करतो ना त्यावेळेस डाएटमध्ये नेहमी आपण हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे. जेवण ज्यावेळेस सुरू करतो ना जेवायला त्यावेळेस आपल्या जेवणात एक प्लेट भरून सलाद पाहिजे, ज्याच्यामध्ये ककडी, टोमॅटो, कांदा, गाजर या पद्धतीच्या भाज्या असाव्यात. म्हणजे जेवण करायच्या अगोदर तुम्ही एक प्लेट हिरव्या भाज्या खा आणि सलाद खा, तर तुम्हाला वेट लॉसमध्ये अनेक जास्त मदत होणार आहे. ही भाकरी खायच्या अगोदर नक्की तुम्ही एक प्लेट भरून सलाद खायचं आणि नंतर या पद्धतीच्या 2 भाकरी आणि कोणतीही भाजी घेतली तरी चालेल. आता सध्या मटरचा सीझन आहे तर आमच्या घरी मी मटरची भाजी बनवली आहे. कमीत कमी तेलात भाजी बनवायची आहे आणि नॉर्मल मसाले टाकून बनवायचे आहे आणि या पद्धतीचं जेवण सकाळ संध्याकाळ घ्यायचं आहे आणि सोबतच एक सलादची प्लेट हवी. बघा तुमचं वजन कसं कमी होत नाही, एकदम झटपट वजन कमी होणार म्हणजे होणारच. नाहीतर सरळ सोपा उपाय, दही ताक जर तुम्हाला आवडत असेल तर भाजी खायची नसलं तर अर्धी वाटी दही घेऊ शकता किंवा मस्त एक वाटी 1.5 वाटी ताक घ्यायचं आणि ताकामध्ये चुरून भाकरी खायची. हे देखील वेट लॉसमध्ये खूप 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 भारी रेसिपी आहे. मी खूप वेळेस ट्राय केलेली आहे. आता ज्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे त्या सर्व मी ट्रायल केलेल्या आहेत आणि मस्त मला रिझल्ट भेटलेले आहेत, म्हणूनच मी तुमच्यासोबत ह्या सर्व रेसिपी शेअर करत आहे. तुम्हाला भाकरीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.